आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
नमस्कार, मी प्रमोद मोरे, संपादक Live Marathi. मी आता विशेष बातमी घेऊन आलोय की राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघाविषयी आपल्यापर्यंत बातमी पोहोचलीच असेल की केपी पाटील हे सध्या उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वाटेवर आहेत, कारण हा मतदारसंघ उद्धव ठाकरे शिवसेनेकडे जाणार अशी बातमी आता सध्या फिरत आहे. या पार्श्वभूमीवरच आपल्याशी चर्चा करण्यासाठी आणि आपल्याला थोडी माहिती देण्यासाठी, थोडं विश्लेषण करण्यासाठी मी पुन्हा एकदा आलेलो आहे. काल मी याच्यावर या मतदारसंघावर पूर्ण विश्लेषण केलेलं आहे, पण आज याच्यामध्ये पुन्हा एकदा बोलण्यासारखं असं आहे की जर केपी पाटील खरंच उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत तर नक्कीच हा मतदारसंघ उद्धव ठाकरे शिवसेनेकडे जाणार आहे. आणि जसं मी काल म्हटलं होतं की केपी पाटील आणि ए वाय पाटील या मेहुण्या पाहुण्यामध्ये ह्या मतदारसंघाविषयी जोरदार रस्सीखेच चालू आहे आणि दोघंही महाविकास आघाडीतून खूप मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत. आणि याच्यामध्ये याच स्पर्धेमध्ये भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी देखील उडी घेतलेली आहे आणि राहुल देसाई यांची देखील भूमिका अतिशय निर्णायक अशी ठरणार आहे. सद्य परिस्थितीत राहुल देसाई, केपी पाटील आणि ए वाय पाटील या तिघांच्या मध्ये जोरदार रस्सीखेच चालू आहे. पण केपी पाटील यांना मातोश्रीवरून उद्धव ठाकरे यांचं निमंत्रण आलंय असं समजते आणि त्या पार्श्वभूमीवर ते उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि त्याचवेळी पक्षप्रवेश होऊन उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. जर असं झालं, हा मतदारसंघ उद्धव ठाकरे शिवसेनेकडे गेला आणि माजी आमदार केपी पाटील यांना जर उद्धव ठाकरे शिवसेनेची उमेदवारी मिळाली, मशाल चिन्ह त्यांनी हातामध्ये घेतलं, तर आबिटकर यांचा महाविकास आघाडीतून जो स्पर्धक असेल, विरोधी उमेदवार असेल तो केपी पाटील असेल याबाबत शंका नाही. पण गेल्या 4-6 महिन्याचं राजकारण बघता केपी पाटलांचे जे मेहुणे आहेत ए वाय पाटील, त्यांनी देखील बिद्री कारखान्यामध्ये अगदी आबिटकरांच्या पॅनेलचं नेतृत्व केलं होतं केपी पाटील यांना विरोध करण्यासाठी. त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये ए वाय पाटील यांनी काँग्रेसचा देखील प्रचार केला होता. पुढची गणित विधानसभेची डोक्यात ठेवूनच त्यांनी हा निर्णय घेतला होता. जर केपी पाटील यांना उमेदवारी मिळते तर ए वाय पाटील नेमकी काय भूमिका घेणार, कारण पुन्हा एकदा त्यांची राजकीय निर्णय घेऊन परत एकदा गोची झालेली आहे असं दिसते. आणि असं जर झालं तर ही झालेली गोची ते कशी सोडवत आहेत की ते अपक्ष मैदानामध्ये उतरतात हेही पाहणं गरजेचं आहे. यानंतर राहुल देसाई हे देखील नेमकी काय भूमिका घेतात, ते काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत की शरद पवार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत की तटस्थ राहतायत की अपक्ष उतरतायत हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. याचबरोबर सत्यजित जाधव यांचा देखील गट ऍक्टिव्ह आहे. सत्यजित जाधव यांनी जरी आजपर्यंत काही भूमिका जाहीर केली नसली तरी पण त्यांची भूमिका देखील इथे महत्वाची असणार आहे. काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत जीवन पाटील आणि याचबरोबर गोकुळचे विद्यमान चेअरमन अरुण डोंगळे यांची देखील भूमिका महत्वाची ठरणार आहे. पण सद्य परिस्थितीत जर केपी पाटील हे उद्धव ठाकरे यांना भेटले आणि हा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्याकडे गेला आणि केपी पाटील यांची उमेदवारी झाली, तर ए वाय पाटील आणि राहुल देसाई यांची भूमिका काय असणार आहे, त्यातल्या त्यात ए वाय पाटील नेमकी काय भूमिका घेणार आणि त्यांची ही झालेली गोची ती कशी सोडवणार हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुर्तास या मतदारसंघाच्या निर्णयाकडे येत्या 4 दिवसात संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. यानंतरच या मतदारसंघामध्ये नेमकी एकास एक लढत होईल की बहुरंगी लढत होईल हे निश्चित वेळ आल्यावर समजेल. नमस्कार.